हा पक्ष एकला माझा ज्याला राष्ट्राची हो जाण, ना नावापुरता हिंदू अवघ्या हिंदुत्वाची शान. शिवछत्रपती रक्तात आमच्या हृदय पावन राम, संस्कार आम्हावर संघ शक्तीचे सार्थ हो अभिमान. हा देश घडविण्या सदैव तत्पर पक्ष भाजपा.
नमस्कार, Sawal Maharashtra टीव्ही न्यूज मध्ये आपलं स्वागत. आपण पाहत आहात सवाल महाराष्ट्राचा, तुमचा आमचा सर्वसामान्य जनतेचा सवाल महाराष्ट्राचा. संपूर्ण नवी मुंबईमध्ये राजकारण तापलेलं आहे. खूप मोठ्या प्रमाणात बीजेपीची सेक्टर एकोणीस मध्ये रॅली निघलेला आहे. तर आपण आलो आहोत सेक्टर एकोणीस मध्ये बीजेपीचे उमेदवार अ, शिरीष पाटील, त्याचबरोबर अंकल आहेत संगीता म्हात्रे आणि अ, मीनाक्षीताई पाटील. खरोखर खूप मोठ्या प्रमाणात नागरिकांचा प्रतिसाद त्यांना मिळत आहे. आपण जाणून घेऊया काय आहे. सर, खूप मोठ्या प्रमाणात आपल्याला नागरिकांचा अ, सहकार्य मिळत आहे, सपोर्ट मिळत आहे, काय सांगाल?
आदरणीय लोकनेते माननीय श्री गणेशजी नाईक साहेब यांचे जे कार्य आहे त्या कार्याला पाहून आम्हाला प्रचार करावा की न करावा असा प्रश्न पडलेला आहे. कारण प्रत्येक घरोघरी आम्ही जिथं जातो तिथं एक जो मेन जटिल प्रश्न आहे या एरियाचा की जो पाण्याचा, तो नाईक साहेबांच्या मोरबे डॅमच्या मार्फत सोडवला गेला आहे. त्यामुळे महिला वर्गाचा आम्हाला खूपच पाठिंबा भेटत आहे. तसेच साहेबांनी आश्वासित केलेलं आहे की पुढील दोन ते तीन वर्षात आम्हाला दुसरं एक जे कर्जतला जे दुसरं डॅम उभारत आहे त्याच्यातलं पंचवीस टक्के पाणी त्यांनी आरक्षित करून ठेवलेलं आहे. म्हणजे जी साहेबांची दूरदृष्टी आहे ती खरोखरच म्हणजे या नवी मुंबई नागरिकांना ती पूर्ण समजलेली आहे. कारण ज्या कोरोना काळात जो आमच्यावर अन्याय झाला की आमचं पाणी, औषधं ही जी काही दुसरीकडे गेली, आज त्याचा वचपा ही लोक आमच्या कोपरखैरणे सेक्टर एकोणीस मधील म्हणजे नवी मुंबईतील नागरिक जो एक संधी त्यांना जी चालून आली आहे ती संधी तर ते सोनं केल्याशिवाय राहणार नाही, हे असा आम्हाला दृढ विश्वास आहे.
अ, खरोखर नवी मुंबईमध्ये नवी मुंबईचे शिल्पकार म्हणून गणेश नाईक यांना बोललं जातं. नवी मुंबई संपूर्ण गटर मीटर या पलीकडे जाऊन गणेश नाईक यांनी नवी मुंबईमध्ये काम केलेलं आहे. तर खरोखर त्यांच्या पाठीमागे नवी मुंबईचे नागरिक आपल्याला समूह पाहायला मिळत आहे. त्यांचे जे उमेदवार आहे बीजेपीचे, हे चारही उमेदवार आपण पाहता, चारही उमेदवारांच्या पाठीमागे मोठ्या प्रमाणात जनसमुदाय आपल्याला पाहायला मिळत आहे आणि नक्कीच विजय होईल असं नागरिक नागरिकांच्याही मते शंभर टक्के सेक्टर एकोणीस या विभागातले सर्वच अकरा या प्रभागातील सर्वच उमेदवार विजयी होतील असं नागरिकांच्याही मते आपण पोल काढलेला आहे. आपण त्यांच्या पाठील जम्मू समुदाय खूप मोठ्या प्रमाणात आहे. धन्यवाद.
भारतीय जनता पार्टीचा विजय, भारतीय जनता पार्टीचा.
संपूर्ण महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी सवाल महाराष्ट्राला सबस्क्राईब करा आणि दाबा बेल आयकॉन आमच्या रोजच्या अपडेट्स पाहण्यासाठी. धन्यवाद.